माझं नाव अनिल भीमराव खैरनार, RPI जिल्हा सचिव आहे गवई गटात. सदर ही वार्डामध्ये आम्ही वारंवार अनधिकृत बांधकामाबद्दल तक्रार करून देखील सदर जे सह आयुक्त म्हणून आलेले आहेत सचिन तामखेडे यांना आम्ही प्रत्यक्ष भेटून कागदोपत्री कारवाई करण्यास सांगून तरी देखील ते मागं पुढं करत आहेत. आणि एकदा सांगतात की हा विभाग जो आहे तो ग्रो सेंटरमध्ये MMRDच्या याच्यात आहे. तर MMRD आणि नगरपालिका आत्तापर्यंत जे बांधकाम चाललं कल्याण डोंबिवलीमध्ये, या दोघांच्या आशीर्वादाने आणि सचिन तामखेडे हा माणूस असा आहे या कोणत्याही कामाला हात न लावता सेटलमेंट करून प्रत्येक कामाला शह देत आहे अनधिकृत बांधकामाला. तरी मी प्रत्येक अधिकाऱ्याला माझं एवढंच आव्हान आहे की सचिन तामखेडे यांना त्वरित निलंबित करण्यात यावे, अन्यथा रिपाई गवई गटातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. सोनी गावातील असली हेदुटन गावामधली तक्रार आहे. तक्रारदार वारंवार जाऊन त्यांना भेटतात, सांगतात साहेब बांधकामाला परवानगी नाही आहे, आणि ते सांगतात का पारंपरिक वाद आहे, तुमचा जागेचा वाद आहे. जो जागेचा वाद असल्या कारणाने मग कोणी कुठे बांधकाम करेल का? आणि सह आयुक्त म्हणून आपण इथं आल्यापासून जास्त करून जास्त बांधकाम, अनधिकृत बांधकाम यांच्याच काळात चालू झाले आहे. मागणी एवढीच आहे, त्वरित ते बांधकाम पाडण्यात यावे. ते जेवढे ह्या परिसरात अनधिकृत बांधकाम आहेत तेवढे नेस्तनाबूत करून कल्याण डोंबिवली ही म्हणजे 65 इमारतीचा 63 इमारतीचा जो विषय चालला आहे तो विषय वारंवार कुठे उभा राहतो काय, हा नको व्हायला, हीच आमची मागणी आहे.